तर दुसरीकडे आपण बघतोय महायुती सरकारनं धक्कातंत्र राबवत भंडाऱ्याचे पालकमंत्री एका रात्रीतच बदलले आहेत. हा निर्णय त्यांनी घेतलाय. नेमकं काय कारण आहे याबद्दल खरं तर चर्चा सुरू झाली आहे. भाजपचे नेते आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे हे भंडारा जिल्ह्याचे आधीचे पालकमंत्री होते. मात्र 6 महिन्यांचाच कार्यकाळ त्यांनी केला आणि अगदी 6च महिन्यात रातोरात त्यांचा बदल करण्यात आलाय. त्यांचं हे पद काढून घेण्यात आलेलं आहे. आता गृहराज्यमंत्री पंकज भोयर भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री असणार आहेत. एका प्रकारे सावकारेंचं डिमोशन म्हणून याकडे पाहिलं जात आहे आणि म्हणून नेमकं या डिमोशनचं कारण काय हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर का डिमोशन करण्यात आलं याची संभाव्य कारणं आपण पाहू शकतोय.
पालकमंत्री पंकज भोयर यांना पुन्हा एका जिल्ह्याची जबाबदारी राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. कुठेतरी नागपूर वर्ध्यासोबत जे काम त्यांनी केलेलं आहे त्याच्यामुळे हा विश्वास जो दाखवला आहे, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राज्यमंत्री पंकज भोयर जी आहे. भाऊ, कशा पद्धतीने पाहता विश्वास पुन्हा एकदा टाकलेला आहे, आणखी एक जबाबदारी?
या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी आभार व्यक्त करेल की वर्धा जिल्ह्याचं काम बघून त्यांनी एक नवीन जिल्ह्याची पुन्हा जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांना जे अपेक्षित आहे की आपल्या केंद्र शासनाच्या योजना, शासकीय योजना, राज्य शासनाच्या शासकीय योजना ज्या सर्वसामान्य लोकांच्या कल्याणाकरिता तयार केलेल्या आहेत त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होऊन जास्तीत जास्त सर्वसामान्य नागरिकांना याचा फायदा कसा होईल याच्यावरती आमचा भर राहणार आहे.
भंडाऱ्याची जबाबदारी भेटल्यानंतर आपलं पहिलं लक्ष भंडाऱ्यावर काय असणार आहे, कशा पद्धतीने तिचं कामाचं आहे असणार आहे?
सर्वांना विश्वासात घेऊन, सगळ्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आज जे जिल्ह्याचे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत किंवा जे काही प्रलंबित प्रश्न आहेत याचा अभ्यास करून प्रशासनासोबत आढावा बैठका घेऊन सरकारकडून ते प्रश्न निकालीत काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी करू.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.